दादा, काल तुम्ही बीचवर पत्रकार परिषद घेऊन तुम्ही थेट आरोप केलेला आहे अतुल बेनके यांच्यावर का त्यांचे आणि सिमरे यांचे संबंध आहेत, परंतु त्यांनी संध्याकाळी इथे येऊन निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं दादांनी जो आरोप केला तो चुकीचा आरोप केला, तो अनिस नाही, हा अनिस वेगळा आहे.
बघा, हा आरोप नाहीये, हे वास्तव्य आहे. अनिसचा आडनाव ए का बी आहे ते आमच्या दृष्टीने महत्वाचं नाही. आमच्या दृष्टीने अनिस तोच आहे जो दाऊद बरोबर बसलेला आहे आणि त्याच्याच मुलीचं लग्न होतं आणि तो आपल्या महाराष्ट्राच्या मुंबई क्राईम क्राईमच्या असलेल्या गुन्हे शाखेच्या गुन्हेच्या असलेल्या लिस्टवर त्याचं नाव आहे. तो आज तेव्हापासून फरार आहे आणि तो फरार असल्यामुळे दाऊद इब्राहिम बरोबर अनेकशे त्यांचे व्यवसाय अकाउंट हे एकत्र असल्यामुळे ती व्यक्ती भारतासाठी गुन्हेगार आहे, होती आणि आतापर्यंत तिचा शोध चालू आहे. मी आज एक पत्र घेऊन आलोय पोलीस स्टेशनला आणि त्याच्यामध्ये मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की हा जो अनिस जो आहे, या अनिसच्या लग्नाला जे कुटुंब गेले, हे कुटुंब कोण आहे, तर हे कुटुंब गेले चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे. इतर लोकांनी जाणं आणि त्यांनी जाणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. यांना कायद्याचं ज्ञान आहे आणि कायद्याच्या विधिमंडळामध्ये त्यांचे वडील बसलेले, आता सध्या ते बसून आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जनतेची दिशाभूल करू नये. आणि हे मी त्यांनी जी काय ढाल वापरली आमच्या मुस्लिम बांधवांची, माझं याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम बिलकुल सुद्धा कोणी हिंदू मुस्लिमच्या भानगडीत पडू नका, कारण हा जो विषय आहे हा भारताच्या एकात्मतेचा आणि राष्ट्रद्रोहाचा विषय आहे. ज्या बॉम्बब्लास्टमध्ये जी लोक रक्ताच्या थारोळमध्ये पडली त्याच्यामध्ये सर्व धर्मीय लोक होते, सर्वांची माणसं होती. लुळे पांगळे लोक पडलेले चौदाशे आजही जिवंत आहेत, पण ते जग जगून सुद्धा मेल्यासारखे आज जीवन जगत आहेत. त्यामुळे माझी जुन्नर तालुक्यातल्या मुस्लिम बांधवांना पहिली विनंती आहे, मी काउंटर फक्त एकाच माणसाला केले, त्यांचं नाव आहे अतुलजी बेनके. अतुल बेनके यांची चौकशी व्हायलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की या बाबतीमध्ये आम्ही जी गोष्ट त्यांनी शंभर कोटीचा आमचा दावा ठोकला आहे, आम्ही त्याचं स्वागत केलं आहे, पण मी सुद्धा त्यांच्यावर दोनशे कोटीचा दावा ठोकणार आहे. त्याचं कारण असं आहे, कारण मी ह्या केसच्या बाबतीमध्ये शंभर टक्के सगळा स्टडी करून बसलेलो आहे. त्यांचा पासपोर्ट पोलीस स्टेशनने तातडीने ताब्यात घ्यावं, पासपोर्ट सार्वजनिक करावं आणि ती सगळी चौकशी करावी की ते दोन दिवस कसे होते, कुणाबरोबर होते. त्यांचं असं म्हणणे की हा जो अनिस आहे हा समाजसेवक आहे, हा मोठा समाजसेवक आहे. आमचं म्हणणं ते जर समाजसेवक आहे तर त्यांना भारतामध्ये यायला कुठलीही भीती नाहीये आणि ते आमच्या अतुलजीचे मित्र आहेत आणि मित्राला मित्र बोलू शकतो. तुम्ही त्यांना बोलवा, नाही डिपार्टमेंटच्या माध्यमातून तर तुमच्या प्रेमाच्या माध्यमातून बोलवा, कारण तुम्हाला आमंत्रण आलं होतं ना. बिगर ओळखीचा माणसाचं आमंत्रण इतक्या लांब तर कोणी जाणार नाही. हो, त्यांना स्वतःच्या कार्यकर्त्याच्या किंवा या तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या लग्नाला आजपर्यंत किंवा दशकेला उपस्थित राहता नाही आले. ते थेट गेलेत कुठं? दुबईला. म्हणजे किती त्यांचे अतिशय नाजूक आणि संवेदनशील संबंध त्यांच्याबरोबर असले पाहिजेत. माझं म्हणणं असं आहे, इथं तुम्हाला वेळ नाही गोरगरिबांसाठी, जनतेसाठी, लोकांसाठी, पण तुम्ही थेट दुबईला लग्नाला गेले हे तुम्ही काल मान्य केलेलं आहे. म्हणजे माझा जो संशय होता, माझं जे म्हणणं होतं, ज्या गोष्टीमध्ये मी ह्या बाबतीमध्ये दहा दिवस विचार करत होतो की हे काय प्रकार आहे हा नेमकी, तर याचा अर्थ ते शंभर टक्के त्या लग्नाला गेले हे त्यांनी मान्य केलं. त्यांच्या तिकिटी विमानाच्या अनिसनीच काढल्या होत्या, ते जिथं राहिला त्या हॉटेलचे बिल सुद्धा अनिसनीच भरलं होतं. आणि तो दाऊद इब्राहिम बरोबर अनेक वर्ष फोटोमध्ये चमकतोय, तोच माणूस त्याच्याच मुलीचं लग्न आणि त्याच्याच मुलीच्या लग्नाला स्वतः हे आमदार अतुलजी बेनके दोन हजार सतराला वल्लभ शेट्टी चिरंजीव म्हणून आणि चाळीस वर्ष राजकारण असल्यामुळं त्यांना सगळा कायद्याचं ज्ञान असल्या कारणामुळे ते त्या लग्नाला जाणं हे आमच्या दृष्टीने अतिशय निंदनीय आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी गृह खात्याने, सीबीआयने आणि आपले ज्या काही समजा ज्या काही गुप्तचर ज्या काही समजा संघटना आहे भारताच्या नाही का, त्या सर्वांनी याची सखोल चौकशी केली पाहिजे. मी या प्रकरणामध्ये याच्यासाठी गंभीर आहे, एक तर ते खोटं बोलतात आणि ते ढाल करतात आमच्या मुस्लिम बांधवांना पुढे करून. मी आजही सांगतो, मी आमदार व्हायच्या अगोदरपासून कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्याच्या मी आमदारकीच्या नंतर एकही एच एम, एकही हिंदू मुस्लिम माझ्या काळानंतर या तालुक्यात साहेब झालेले नाही. आमचा औदार्य आहे, आम्ही कुणाशीच जातीवादाने वागलो नाही, वागणार सुद्धा नाही. आम्ही सगळा भाईचारा घेऊन काम करतो. म्हणजे मज हे मजहब नाही सिखाता आपस में बैर रखना, ह्या भूमिकेवर आम्ही कायम राहिलेलो आहे. आम्ही हसून खेळून राहिलेलो आहे सगळ्यांबरोबर, परंतु कोणी त्यांची ढाल करत असेल तर ती चूक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या बाबतीमध्ये आपण याची निरपेक्ष भावनेने आपण याची चौकशी करावी, तातडीने करावी. ठीक आहे, ही आचारसंहिता आहे, हा पाठ वेगळा, ही राजकारण निवडणूक हा पाठ वेगळा, परंतु त्यांच्या काळामध्ये जेवढ्या दंगली होत गेल्या याच्यामध्ये हिंदू मुस्लिममध्ये, तो त्यांचा काळ होता. परंतु शरद सोनवणे दोन हजार चौदाला आमदार सिद्ध झाल्यानंतर आज तागायत एकही दंगल किंवा एवढे मराठे मोर्चे झाले, विविध गोष्टी घडल्या महाराष्ट्रामध्ये, पण आम्ही एकात्मतेच्या भावनेने नेहमी नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणीही या बाबतीमध्ये तुम्ही आमच्यावर जो काही समजा शंभर कोटीचा मानहानीचा दावा ठोकाय निघलेत, त्या मानहानीच्या दाव्याचं आम्ही स्वागत करतो आणि तुमच्यावर सुद्धा आम्ही अब्रू नुकसानीला आम्हाला चॅलेंज केल्याबद्दल आणि तुम्ही तिथं जाऊन आल्याबद्दल दोनशे कोटीचा आम्ही सुद्धा तुमच्या अब्रू नुकसानीचा दावा ठोकतो, हे मला आपल्या सर्वांच्या निमित्ताने सांगायचं आहे. याची चौकशी करा, याची चौकशी करा. साहेबांना मी निवेदन देतोय आणि आमची भूमिका एवढीच आहे, आम्हाला काय बाकी या विषयावर पुढचं काही बोलायचं नाही. आता हे आम्ही हे आम्ही आता प्रकरण आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या हातात मध्ये देतोय, त्यांनी
दादा तुम्ही
दादा काल
त्यांची चौकशी करावी.
दादा तुम्ही राजकारण नाही म्हणताय, मात्र तुम्ही मतदानाच्या दहा दिवस आधी हे प्रकरण बाहेर काढलेलं आहे, मग हे राजकारण नाही का?
दादा काल तुम्ही आज
बघा, विषय असा आहे, आपण सगळे भारत माताचे सुपुत्र आहेत. दोन हजार सतरा प्रकरण आहे, दोन हजार सतराला आमदार शरद सोनवणे होते, दोन हजार अठराला आमदार शरद सोनवणे होते, दोन हजार एकोणीसला सुद्धा आमदार शरद सोनवणे होते. मग त्यावेळेला मी मी प्रकरण नाही काढलं का? काढलं नसतं का? त्या निवडणुकीला काढलं असतं ना. मग निवडणूक जर डोळ्यासमोर असते तर त्यावेळेला मी काढलं असतं ना हे प्रकरण. मला सांगा, मला जर कळलं जाता दहा बारा दिवसापूर्वी आहे आणि माझी झोप उडालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये माझ्या डोळ्यासमोर हे बॉम्बब्लास्ट झाले. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मी त्यावेळी मुंबईतच होतो, मला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि त्या सगळ्या जखमींना मी अनेक लोकांना भेटी सुद्धा दिलेल्या आहेत. हा अतिशय संवेदनशील विषय आहे. आपण हे भारताचे नागरिक म्हणून त्या विषयाकडे तुम्ही अतिशय सर्वांनीच गंभीरतेने पहा. आपल्याला याचा न्याय निवाडा व्हायला पाहिजे. न्याय निवाडा होण्यासाठी कुठली वेळ महत्वाची नाही. माझ्या दृष्टीने जी जे ज्या वेळेला प्रकरण मिळेल त्या दिवशीपासून ती वेळ महत्वाची असं मला वाटतं. मला दहा बारा दिवसापूर्वी कळालं, मी काल लगेच प्रेस घेऊन सांगितलं, त्याला त्यांनी काउंटर केलं. ते म्हटले नाही, हा तो नाहीच आहे, हा तो नाहीच आहे, तो नाही आहे का तो आहे. ते म्हटले तो समाजसेवक आहे, तो तो समाजसेवक आहे, त्याला घेऊन या, भारतामध्ये तुमचा मित्र आहे, इकडे बोलवा त्यांना. डिपार्टमेंट त्यांच्या समोर बसून चौकशी करेल. दूध का और दूध, दूध का दूध और पाणी का पाणी होऊन जाईल.
पण दादा, विषय असा आहे की सरकारमध्ये तुम्ही सहकारी असून सरकारमधलाच तुमचा माणूस जातोय आणि त्याच्याबरोबर ते एकटे गेले नव्हते, ते अनेक माणसं होते.
बाबा या देशासमोर
मग त्यांच्याबरोबर ते भाजपचे माजी नगर अध्यक्ष आणि मेयर सुद्धा होते. मग तुम्ही
बघा,
त्यांना विचारा, त्यांनी माहिती दिली त्यांना
त्यांच्या त्यांना टार्गेट नाही केलं.
तुमच्या डोक्यातून हे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मुसलमान, हिंदू हे काढून टाका, पहिलं काढून टाका.
विचारा.
हा भारतीय सार्वभौमत्वाचा विषय आहे, हा भारतीय राष्ट्र राष्ट्रीय राष्ट्रीयत्वाचा विषय आहे. भारताच्या भूमीला आणि भारताच्या माणसाला धक्का लागलाय आणि त्याच्या बाबतीतलं आमचं आजचं हे निवेदन आहे, हे सबमिशन आहे आमचं हे. त्यामुळे याच्यामध्ये बिलकुल सुद्धा कोणत्याही जात पात धर्म आणि विशेषत्वाने याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा पक्ष, सरकार हे सगळे नंतर आहे. सगळ्यात पहिला या देशात काय असेल ना तर प्रथमतः राष्ट्रीयत्व आहे आणि ते भारत आहे. भारताच्या पुढे आम्ही कोणच नाही, भारत आमच्यासाठी पहिल्यांदा आहे.
प्रथम राष्ट्र आहे, प्रथम भारत आहे, आम्ही भारताच्या बाजूने आहोत. आणि मग त्याच्यामध्ये कोणी जरी असेल त्याची पारदर्शकता व्हायला पाहिजे. निवडणुकीचा विषय घेऊ नका. मी तुम्हाला सांगितलं, हा पासपोर्ट दोन हजार सतराचा आम्ही सांगितलं, त्याच्यामध्ये लिहून दिलंय दोन हजार सतराचा पासपोर्ट तुम्ही त्याच्यामध्ये ओपन करा, दोन हजार सतरा त्याच्यामध्ये
दादा, काल तुम्ही असं म्हणालात की अनिस जो आहे तो दाऊदचा भाऊ आहे आणि त्याच्या मुलीच्या लग्नाला अतुल बेनके आमदार गेले असं तुम्ही म्हटले. आज तर तर अनिस तिरंदाज असं सिद्ध झाले. पण नेमकं काय आहे?
सिद्ध का
नक्की अनिस कोणता?
तुम्हाला कसं कळलंय सिद्ध झालंय?
अनिस तिरंदाज की अनिस
आमचं
हे बरं आहे.
कासकर?
म्हणणं आहे, आम्ही अनिसच नाव घेतले काल आणि दाऊदला सगळ्या आजूबाजूला जे बसतात ना ते त्याचे सगळे भाऊच आहेत. आता संतोष माझा कार्यकर्ता आहे, तो सांगतो शरद दादा माझा भाऊ आहे, पण तो आहे घोटणे आणि मी आहे सोनवणे. भाऊ आहे ना माझा तो. भावाचं नातं तुम्ही समजून घ्या, पण मात्र देशद्रोह हा देशद्रोह आहे आणि तोच माणूस आहे
काल तुम्ही दाऊदचाच फ्लेक्स तिथे दाखवला,
त्याच्याच बरोबर तो बसलेला आहे आणि त्याच्याच मुलीचं लग्न आहे, त्याच्याच मुलीचं लग्न आहे
त्यांच्या लक्ष त्यांच्या त्यांच्या लक्षात नाही आलं, त्या फ्लेक्समध्ये मागं बसलेला व्यक्ती जो आहे तो अनिस आहे.
नाही, त्यापेक्षा ते ज्या लग्नाला गेलते ना, नाही, चला निवेदन द्या ना. निवेदन
तो अनिस कोण आहे? तिरंदाज.
तो. आणि आता त्याची आडनावं शोधायचं काम यांचं आहे, तुमचं आहे का माझं आहे का?
सगळं निघेल ना आणि त्यापेक्षा.
आणि तासे तो समाजसेवक आहे, समाजसेवक भारतात यायला काय हरकत आहे? अजूनपर्यंत आलेलं नाही, चाळीस वर्ष भारतामध्ये येत नाहीये.
नाही, लोकांच्या मनात ही संभ्रमावस्था आहे. मी लोकांच्या मनातील संभ्रमावस्था नक्की काय आहे त्याचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे म्हणून विचारतोय.
आमच्याकडून ते उत्तर मिळत नाही. हा तपासाचा भाग आहे, तपासाच्या भागाला कोणच चॅलेंज करू शकत नाही.
ओके.
तपास करू द्या. मी म्हटलं ना, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. काय होईल आम्हाला माहित आहे की याच्यामधून काय निष्पन्न होणार आहे. वस्तुस्थिती शंभर टक्के, ज्यावेळेला ते शंभर कोटीचा दावा आमच्यावर, आम्ही दोनशे कोटीचा दाव्याचा त्यांना चॅलेंज टाकलेला आहे. तर आम्हाला माहित आहे की ही सगळ्यात मोठी अक्षम्य चूक त्यांनी केलेली आहे आणि ती चूक या देशातला कुठलाच नागरिक ही चूक त्यांची मान्य करणार नाही. साहेबांना विचारा काय कारवाई करणार?
हा, ते निवेदन.